अंगावर घोंगडं, डोक्यावर फेटा, धोतर आणि सदरा अशी वेशभूषा, कपाळी भंडारा असा एकंदरीत पेहराव, शिवाय अंगावर साडी, डोक्यावर पदर आणि कपाळी आडवं कुंकू आणि साधं राहणीमान अशी धनगर समाजाची ओळख. एकंदरीत धनगर समाज अजूनही आपली संस्कृती टिकून आहे. धनगर समाज पारंपरिकपणे पशुपालनाशी निगडित आहे, विशेषतः मेंढ्या आणि शेळ्या पालन, पण नंतर ते शेती आणि इतर व्यवसायांमध्ये देखील गुंतलेले आहेत. पण या समाजात कोणत्या जाती आहेत, पोट जाती आहेत, त्या जातींचा इतिहास काय, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sameer, times of democracy T O D मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. धनगर समाज भारतातील विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आणि मध्य प्रदेश या राज्यांमधील एक महत्त्वाचा समाज आहे. धनगर समाजामध्ये एकशे आठ कुळं असल्याचं मानलं जातं. धनगर समाजातील एकशे आठ कुळं वेगवेगळ्या वंशाचे किंवा कुटुंबाचे प्रतिनिधित्व करतात. महाराष्ट्रातील धनगर समाजातील जातींबद्दल बोलायचं झालं तर राज्यात धनगर समाजात तीन प्रमुख जाती असल्याचं बोललं जातं. यामध्ये खुटेकर, हटकर आणि अहिर, त्यालाच शेगर असं देखील म्हणतात. वर्षानुवर्षे धनगर समाज गुण्या गोविंदाने राहत आलाय. किरकोळ वाद सोडले तर या समाजाने कायम एकी दाखवली आहे. आता जातींचा इतिहास पाहिला तर आधी खुटेकर धनगर काय आहे ते समजून घेऊ. खुटेकर धनगर हा भारतातील व्यापक धनगर समाजातील एक विशिष्ट उपसमूह आहे. खुटेकर हे धनगर समाजातील त्यांच्या पारंपरिक व्यवसाय आणि प्रथांमधून आलेत असं मानलं जातं. ते प्रामुख्याने महाराष्ट्र, कर्नाटक आणि मध्य प्रदेशातील काही राज्यांमध्ये आढळतात. या समाजाचा प्राथमिक व्यवसाय पारंपरिकपणे विणकाम, विशेषतः लोकरीचे घोंगडे आणि इतर वस्त्रे, ते कुशल विणकर असतात. अनेक खुटेकर धनगर देखील शेती करतात. खुटेकर धनगरांमध्ये समाजाची आणि परंपरेची मजबूत भावना असलेली एक वेगळी सामाजिक ओळख कायम आहे. खुटेकर समाजात विविध सण उत्साहाने साजरे केले जातात. बहुतांश वेळा हे लोक स्थानिक देवता आणि कौटुंबिक देवतांची पूजा करतात. अनेक ठिकाणी विणकाम आणि हस्तकला यांच्याशी संबंधित देवतांना विशेष आदर असतो. सांस्कृतिक सातत्य सुनिश्चित करून खुटेकर धनगर समाजामध्ये आंतरविवाह केला जातो. खुटेकर धनगर सामान्यतः खेडे आणि शहरांमध्ये एक स्थिर जीवनशैली जगतात, जेणेकरून ते विणकाम आणि शेतीमध्ये व्यस्त राहू शकतील. खुटेकर धनगर विणकामातील त्यांच्या कौशल्यासाठी ओळखले जातात. ते उच्च गुणवत्तेचे लोकरीचे घोंगडे आणि कापड तयार करतात, जे सहसा स्थानिक बाजारपेठेत विकले जातात. खुटेकर धनगरांची मुळे प्राचीन आहेत. त्यांचा विणकाम आणि खेडूतांचा इतिहास आहे. शतकानुशतके त्यांनी त्यांचा पारंपरिक व्यवसाय कायम ठेवत बदलांशी जुळवून घेतलंय. कालांतराने ते भारताच्या विविध भागात स्थलांतरित झाले आणि स्थायिक झाले. स्थानिक संस्कृतीशी एकरूप झाले, परंतु त्यांची वेगळी ओळख त्यांनी कायम ठेवली. आता हटकर धनगर म्हणजे काय ते पाहून घेऊयात. हटकर हा शब्द हट्टी या शब्दावरून आलाय असं पूर्वीपासून मानलं जाते. त्यात कितपत सत्य आहे हे माहिती नाही. त्याचा अर्थ हट्टी किंवा धाडसी असा होतो. Hatkar हा शब्द त्यांच्या प्रबळ इच्छाशक्तीचं स्वरूप आहे. Hatkar धनगर प्रामुख्याने महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये आढळतात. पारंपरिकपणे मेंढी पालन आणि शेतीमध्ये गुंतलेला हा समाज आहे. मेंढ्या आणि शेळ्यांच्या मोठ्या कळपांचे व्यवस्थापन करण्याच्या त्यांच्या कौशल्यासाठी ते ओळखले जातात. अनेकांनी बाजरी, गहू आणि कडधान्य यासारखी पिके घेऊन शेतीही केली आहे. Hatkar धनगर कुळ आधारित प्रणाली पाळतात. प्रत्येक कुळाची स्वतःची देवता आणि प्रथा आहेत. ते एक वेगळी सामाजिक ओळख राखतात. अनेकदा इतर धनगर उपजातींपासून स्वतःला वेगळे करतात. गोपाष्टमी आणि बैलपोळा यासारखे खेडूत जीवनाशी निगडीत असलेले विविध सण ते साजरे करतात. देवी तुळजाभवानीला विशेष आदराने ते पूजतात. शिवाय स्थानिक देवता आणि पूर्वज देवतांची देखील पूजा करतात. अनुवंशिक विविधता टिकवून ठेवण्यासाठी एकाच पोटजातीत परंतु भिन्न कुळांमध्ये आंतरविवाह देखील ते करतात. Hatkar धनगर अर्धभटके होते असं मानलं जातं. ते त्यांच्या कळपांसह चांगल्या चाऱ्याच्या शोधात फिरत होते. अलीकडच्या काळात बरेच लोक खेड्यापाड्यात आणि शहरांमध्ये स्थायिक झाले आहेत. शेती आणि इतर व्यवसायांच्या कायमस्वरूपी रूपात Hatkar बदलले आहेत. अनेक खेडूत समुदायांप्रमाणे त्यांना बदलत्या कृषी पद्धती आणि शहरीकरणामुळे आर्थिक आव्हानांचा सामना करावा लागतो. शिक्षण, आरोग्यसेवा आणि सामाजिक गतिशीलतेशी संबंधित समस्यांसाठी संघर्ष करावा लागतो. लोकर, मांस आणि इतर पशुधन उत्पादनांच्या पुरवठ्यात योगदान देऊन पशुपालन क्षेत्रात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. विशेषतः ते राहत असलेल्या प्रदेशांमध्ये कृषी पद्धती ग्रामीण अर्थव्यवस्थेत भर घालतात. अहिर शेगर धनगर. आता शेवटच्या अहिर शेगर धनगरांबद्दल जाणून घेऊयात. अहिर हा संस्कृत शब्द आहे. त्याचा अभिरा या शब्दापासून तो शब्द आलेला आहे. याचा अर्थ निर्भय असा होतो. यांना काही ठिकाणी शेगर धनगर असं देखील म्हटलं जातं. ते परंपरेने गुरढोरं पालनाशी संबंधित आहेत. शेगर धनगर प्रामुख्याने महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि कर्नाटक राज्यांमध्ये आढळतात. हा समाज गुरेढोरे पालन आणि दुग्ध व्यवसायात गुंतलेला आहे. गुरेढोरे व्यवस्थापन आणि नवी पैदास करण्याच्या कौशल्यासाठी ते ओळखले जातात. इतर धनगर उपसमूहांप्रमाणेच अहिर शेगर धनगर कुळ आधारित प्रणालीचे पालन करतात. प्रत्येक कुळाच्या स्वतःच्या प्रथा आणि देवता असतात. ते धनगर समाजामध्ये एक वेगळी ओळख राखतात. बहुतेकदा त्यांच्या व्यवसाय आणि सामाजिक पद्धतींद्वारे त्यांच्या खेडूत जीवनाशी जवळचा संबंध असलेले सण साजरे करतात, जसे की गोपाष्टमी, जी गायींच्या पूजेला समर्पित आहे. ते स्थानिक देवता आणि कौटुंबिक देवतांची पूजा करतात. कृष्णावर विशेष भक्ती करतात, ज्याला देवी पशुपालक मानले जाते. या समाजात आंतरजातीय विवाहांना त्यांच्या पोटजातीमध्ये प्राधान्य देतात, परंतु प्रजनन टाळण्यासाठी कुळाबाहेर विवाह करण्याचं ते टाळतात असं मानलं जातं. बहुतेक अहिर शेगर धनगर ग्रामीण भागात राहतात. हे धनगर दुग्ध उद्योगात लक्षणीय योगदान देतात. स्थानिक आणि प्रादेशिक बाजारपेठांमध्ये दूध आणि इतर दुग्धजन्य पदार्थ ते पुरवतात. दुग्ध व्यवसायाच्या बरोबरीने शेतीमध्ये व्यस्त राहतात. अशा प्रकारे ते ग्रामीण अर्थव्यवस्थेत मोलाचं योगदान देतात.
आता हा झाला धनगर समाजातील तीन प्रमुख जातींचा इतिहास, त्यांची संस्कृती, त्यांचा एकमेकांशी असलेला एकोपा, ते देशाच्या विकासात तसेच राज्याच्या विकासात कसं योगदान देतात याबद्दलचा एक छोटा लेखाजोगा. या सगळ्यांबद्दल तुमचं मत काय, शिवाय तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.